मी गुंडाप्पा माधवराव बावगे, पानगाव. मी या सेवा पानगाव सेवा सहसा सोसायटीचा मी सभासद आहे. आतापर्यंत मी सभासद झाल्यापासून आम्हाला असं सोसायटीचे कर्तबगार जी बॉडी असते ना, जी काही करू शकते अशी बॉडी ती आम्हाला ह्या वर्षी लाभलेली आहे. ह्या बॉडीनं आम्हाला आमची दिवाळी गोड करण्यासाठी आम्हाला प्रत्येक सभासदाला पाच पाच किलो साखर अल्प दराने आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे त्याचाही त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं पुढील पाच वर्ष आनंदाने आणि समाधानाने जावे.
सोसायटी पानगाव यांच्या वतीने यांचा मी सभासद आहे. धोंडीराम बापू हरकुडे माझं नाव आहे आणि एकोणीसशे छप्पनची सोसायटी स्थापना असून आजपर्यंत कधीही याच्या पाठीमागे चेअरमन कुठलाही प्रकारचा दबाव दिलेला नाही. आता आमचे नवीन नूतन नवीन चेअरमन गणेशजी वाघे यांनी हा पायंडा पाडला, म्हणून आम्ही त्यांचे स्वागत करतो सभासद नात्यानं.
पानगाव परिसरातील सर्व जनतेला प्रथमतः दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. युवा संघर्ष आघाडीनं जो संघर्ष करून पानगाव सेवा सेवा सहकारी सोसायटीचा जो विजय मिळवला आणि त्या विजय मिळवत असताना जे काही शब्द दिले होते सर्व जनतेला, सर्व सोसायटीच्या सभासदांना, तो पूर्ण करण्याचा संकल्प जो चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाने घेतला होता, ते सर्व चेअरमन आणि संचालक मंडळ तो आज पूर्ण करत आहेत. आणि तो पूर्ण करत असताना अतिशय गावकऱ्यांना, पानगावकरांना, प- सर्व सर्व सहकारी सोसायटीच्या सभासदांना खूप आनंद होत आहे. सर्व सभासदांना पानगाव सेवा सहकारी सोसायटीतर्फे पाच किलो साखरेचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे. माफक दरामध्ये हे वाटप केलं जात आहे. त्यामार्फत मी पानगावचे चेअरमन आणि सर्व सभासद मंडळ जे आहे त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच युवा संघर्ष आघाडीने जो काही पराक्रम केलेला आहे आणि उपक्रमही राबविलेला आहे, अत्यंत चांगला असा उपक्रम यांनी राबविलेला आहे. तसेच हे स- सर्व युवा असल्यामुळं यांना आजू भविष्य काळामध्ये चांगल्या गोष्टीची अ, पांडुरंग यांना बुद्धी देवो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार, मी रवी उरगुंडे. पानगाव सेवा सहकारी सोसायटीच्या निमित्त यांनी सोसायटी निम दीपावलीच्या निमित्त प्रत्येक सभासदाला पाच किलो साखर देण्याचा निर्णय अतिशय स्तुत्य म्हणजे चांगला निर्णय घेतलेला आहे. आम्हाला अपेक्षित पण होतं की हे अ, स- या आलेली सोसायटीची बॉडी असा उपक्रम करेल. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा घेतलेला निर्णय नक्कीच पानगावकरांसाठी चांगला राहील.